एकोणीसशे सत्तरच्या दशकातील जर्मनीमधील एक लहानसं गाव आणि त्यातील एका साधारण मुलीची असाधारण कथा, जिच्या शरीराचा ताबा सहा शक्तिशाली आत्म्यांनी घेतला होता. परंतु शेवटी काय होतं? आत्म्यांनी तिला मुक्त केलं का, की तिचा शेवट आणखीनच भयानक झाला? चला जाणून घेऊया एक अशी कहाणी जी आजही अंगावर काटा आणते. लहान गावात राहणारी अॅनेलिज मिशेल ही एक साधारण मुलगी होती. तिच्या आयुष्यातील पहिली विचित्र घटना तिच्या किशोरावस्थेत घडली. एका रात्री ती झोपलेली असताना तिच्या खोलीत अचानक थंडगार वारा आला. तिला जाणवलं की तिच्या आजूबाजूला कोणीतरी आहे, पण खोलीत कोणीच नव्हतं. हा अनुभव पाहून ती घाबरली, पण तिने त्याला स्वप्न समजून त्याकडे दुर्लक्ष केलं. पण हळूहळू तिची अवस्था बिघडू लागली. ती स्वतःला एकटी समजू लागली आणि अचानकपणे विचित्र आवाज काढू लागली. तिला अनेकदा आपल्याच शरीरात परके आवाज ऐकू येऊ लागले. आधी तिच्या कुटुंबाने हा तिचा मानसिक त्रास समजून तिला डॉक्टरकडे नेलं, पण उपचारांनी तिच्यामध्ये काहीच फरक पडला नाही. त्यानंतर काही महिने गेले तरी ॲनेलिजची स्थिती अधिकच गंभीर होत गेली. तिच्या घरातील अनेक गोष्टी स्वतःहून हालायला लागल्या. दरवाजे आपोआप बंद व्हायचे, आरसे तुटायला लागले आणि घरात एक विचित्र उग्रवास यायचा. आता ॲनेलिजच्या चेहऱ्यावर आणि अंगावर विचित्र जखमा येऊ लागल्या. त्या स्वतःहून निर्माण केल्यासारख्या दिसायच्या. त्यामुळे तिचं कुटुंब अधिकाधिक घाबरलं. त्यांनी चर्चमधील पाद्रींशी संपर्क साधला. पाद्रीने जेव्हा ॲनेलिजला पाहिलं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. ॲनेलिजच्या डोळ्यात एका सामान्य माणसाचं प्रतिबिंब नव्हतं, त्यात एक गूढ अघोरी अशा आत्म्यांची वस्ती होती. ॲनेलिजच्या कुटुंबाने पाद्रीकडे मदत मागितली. पाद्रीने तिला तपासून सांगितलं की तिच्या शरीरात सहा आत्मे अडकलेले आहेत. त्यांनी तिला संपूर्णपणे ताब्यात घेतलं आहे. ॲनेलिजच्या शरीरात असलेल्या आत्म्यांपैकी एक आत्मा होता लुसिफर याचा. तो सैतानाचं प्रतीक होता. तो सर्वात जास्त बलवान होता आणि त्याने ॲनेलिजचं जीवन भयानक केलं होतं. दुसरा आत्मा होता जुदास इस्करियोट, जो येशूला फसवल्याचं दुःख झेलत होता. तिसरा आत्मा होता नेरो, जो रोमन सम्राट होता आणि त्याने ख्रिश्चनांचा छळ केला होता. चौथा आत्मा होता काईन, जो आपल्या भावाचा हत्यारा होता. पाचवा आत्मा होता हिटलर, तो जर्मन हुकुमशाह होता. आणि सहावा आत्मा होता फ्लाइशमन नावाच्या एका पादरीचा, ज्याने आपल्या धर्माचा अपमान केला होता.
अॅनेलिजच्या शरीरावर नियंत्रण ठेवण्याचा आत्म्यांचा संघर्ष सुरू झाला. ती तासनतास झोपत नव्हती. तिचं शरीर कमकुवत झालं, डोळ्यात रक्त उतरलं आणि ती स्वतःला जखमा करून घेत होती. तिच्या आवाजात अचानक बदल होऊन पुरुषांचा आवाज येऊ लागला. ती अत्यंत भयानक भाषेत संवाद साधू लागली, पण ती पायांवर उभी राहू शकत नव्हती. हातांनी चालत होती आणि तिने अशुद्ध खाणं पिणं सुरू केलं. पाद्रींनी तिच्या कुटुंबाला यथाशक्ती शांत राहण्याचा सल्ला दिला. गावातील चर्चने भूतबाधा दूर करण्याची प्रक्रिया सुरू केली. पाद्रींनी विविध मंत्रांचे उच्चारण करून आत्म्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. अॅनेलिजने देखील खूप त्रास सहन केला. ती जोरजोरात ओरडू लागली, पाद्रींवर हल्ला करण्याचा प्रयत्न करू लागली. तिचं शरीर असहाय्य झालं होतं, पण तिच्या डोळ्यात जळणारी ज्वाला दिसत होती. एका रात्री ती अचानक बेडवरून हवेत उडून थेट भिंतीवर जाऊन आदळली. पाद्रींनी आत्म्यांना आदेश दिले की त्यांनी अॅनेलिजच्या शरीरातून निघून जावे, पण आत्म्यांनी ते नाकारले. प्रत्येक भूतबाधा दूर करण्याच्या सेशननंतर अॅनेलिजचं शरीर जास्तच कमजोर होत चाललं. कधी ती एकाच वेळी सहा वेगवेगळ्या आवाजात बोलायची, तर कधी तिच्या अंगात प्रचंड ताकद यायची आणि ती अनेक लोकांना उचलून हवेत दूर फेकायची. एक एक आत्मा तिच्या शरीरात ताबा घेण्याचा प्रयत्न करत होता. जेव्हा पाद्रींनी आत्म्यांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी दावा केला की अॅनेलिजला सोडायची त्यांची काहीच योजना नाही. हे सर्व आत्मे एकत्रितपणे तिला वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देत होते. अनेक महिन्यांच्या तडजोडीनंतर एक शेवटचा मोठा समारंभ आयोजित करण्यात आला. या प्रक्रियेत अनेक पाद्री, अॅनेलिजचं कुटुंब आणि इतर काही श्रद्धाळू लोक उपस्थित होते. पाद्रींनी सर्व शक्तीनिशी प्रार्थना केली आणि आत्म्यांना अॅनेलिजच्या शरीरातून बाहेर जाण्यासाठी आदेश दिले. वातावरण अतिशय तणावाचं होतं. अॅनेलिज एका खुर्चीवर बांधलेली होती. तिचं शरीर अत्यंत जखमी झालं होतं आणि ती सतत ओरडत होती. भूत दूर करण्याच्या प्रक्रियेचा अंतिम क्षण जवळ आला. पाद्रींनी शेवटचा मंत्र उच्चारला. अॅनेलिजचा आवाज अचानक थांबला. तिने अचानक शांतता साधली. सर्वांनी तिच्याकडे पाहिलं तर तिचं शरीर थरथरत होतं. एक मोठा आवाज झाला, जणू काही तिच्या आतून कोणीतरी बाहेर येत आहे. काही क्षणात तिने डोळे उघडले आणि तिचा चेहरा शांत झालेला दिसला. आत्म्यांनी अखेर तिला सोडून दिलं होतं, परंतु अॅनेलिजच्या शरीरातील आत्मे जरी निघून गेले असले तरी तिचं शरीर खूप कमकुवत झालं होतं. ती शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूप तणावाखाली गेली होती. काही दिवसांनी तिचं शरीर या वेदनांना सहन न करू शकल्याने ते मरण पावले. तिच्या मृत्यूनंतर चर्चमध्ये आणि तिच्या गावात अनेक प्रश्न उपस्थित झाले. काही लोकांनी हे मानलं की तिला मानसिक आजार होता आणि ती त्याच्याशी लढत होती, तर काहींनी आत्म्याच्या अस्तित्वावर विश्वास ठेवला. अॅनेलिज मिशेलची ही भयानक कहाणी आजही लोकांच्या मनात आहे. अॅनेलिज मिशेलचा संघर्ष संपला, पण या आत्म्यांनी तिच्या आयुष्याचा भयानक अध्याय निर्माण करून ठेवला. तिच्या मृत्यूनंतरही ती कहाणी आजही भयाचा साक्षात्कार घडवते.